राज ठाकरे तर सोडाच, पण आम्ही उद्धव ठाकरेंसोबतही लढणार नाही, हे विधान आहे काँग्रेस नेते भाई जगताप यांचं. खरं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे वाक्य बरंच काही सांगून जातं. एकीकडे उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत राज ठाकरे यांना कसं सामावून घेता येईल याचे आखाडे बांधत असताना काँग्रेसला मात्र ठाकरे बंधूच नको असल्याचं भाई जगतापांच्या या वक्तव्यातून जाणवतं. वास्तविक जशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत तसे मविआतील मतभेद समोर येताना दिसतात. पण काँग्रेसला ठाकरे बंधूंचा एवढा तिटकारा का असावा? निवडणुकांआधीच महाविकास आघाडी विसर्जित होणार का? आणि तसं झाल्यास ठाकरे महापालिकेचं गणित कसं जुळवणार? या सगळ्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. सर्वात आधी भाई जगताप नेमकं काय म्हणाले ते समजून घेऊया. राज ठाकरे सोडाच, पण आम्ही उद्धव ठाकरेंसोबतही लढणार नाही. मी मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष असताना ही गोष्ट डंके की चोट पर सांगितली होती. आमच्या राजकीय कामकाज समितीच्या बैठकीतही मी रमेश चेन्नीथला यांच्यासमोर हीच गोष्ट सांगितली. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असून या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात, नेत्यांच्या नाही. गेल्या अनेक वर्षांपासून जे काँग्रेस कार्यकर्ते पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन आहेत त्यांचीही इच्छा असते आपणही कधीतरी निवडणूक लढवावी. त्यामुळे या निवडणुका कार्यकर्त्यांना लढू द्या, कुणी कुणासोबत लढायचं हे स्थानिक कार्यकर्त्यांना ठरवू द्या, असं ते म्हणाले. वास्तविक ठाकरे बंधूंच्या युतीची आणि ओघाओघानं मनसेला महाविकास आघाडीत घेण्याची चर्चा सुरू झाल्यापासूनच काँग्रेसमध्ये अस्वस्थता दिसून येते. काँग्रेसच्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी मनसेला साफ नाकारले. फक्त हे बोलत असताना आम्ही स्वबळावर लढणार किंवा युतीबाबत स्थानिक कार्यकर्त्यांना ठरवू द्या अशी बेगडी भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळेच जसजशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत तसतसा मविआच्या गाडीचा एक एक डबा रुळावरून घसरताना दिसतोय. खरं तर वैचारिक तडजोड करून काँग्रेसच्या पाठिंब्याने उद्धव ठाकरे एकदा मुख्यमंत्री बनले, पण कधी नव्हे ते आता त्यांचं बंधुप्रेम उफाळून आल्यानं दुसरं कुणी असो किंवा नसो याचा त्यांना फारसा फरक पडत नाही. त्यामुळे आता फक्त मातोश्री ते शिवतीर्थ आणि शिवतीर्थ ते मातोश्री अशा त्यांच्या फेऱ्या सुरू झाल्या आहेत. राहिली गोष्ट भाई जगताप यांची, तर त्यांचा सुरुवातीपासूनच शिवसेनेला विरोध दिसून आला. त्यात विधानसभेचा अनुभव पाहता स्थानिक निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी परवडणारी नाही अशी काँग्रेस नेत्यांची भावना झाली असावी. म्हणूनच कदाचित विधानसभेवेळी केवळ राजकीय गरज म्हणून एकत्र आलेली महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निमित्ताने भरकटलेली दिसते. वास्तविक काँग्रेसमधील गटबाजीचं राजकारण आजवर कुणापासूनही लपून राहिलेलं नाही. काँग्रेस गेल्या तीन दशकांपासून मुंबई जिंकण्याचं स्वप्न पाहत आहे, परंतु शिवसेनेच्या आव्हानापुढे काँग्रेसला मुंबई पालिका जिंकता आली नाही. एकेकाळी मुंबईत काँग्रेसची मोठी ताकद होती, पण दोन हजार चौदा नंतर काँग्रेसची अवस्था एवढी बिकट होत चालली आहे की आज मुंबईत काँग्रेसमधील कार्यकर्ते शोधूनही सापडत नाहीत. तरीही काँग्रेसमधील गटबाजी मात्र किंचितही दूर होत नाही.
या उपर आता भाई जगताप, हर्षवर्धन सपकाळ, वर्षा गायकवाड यांच्यासह इतर महत्त्वाच्या नेत्यांनी स्वबळाचा नारा देत पुन्हा पालिका ताब्यात घेण्याचं स्वप्न पाहिलंय. संविधान मानणाऱ्या पक्षांसोबत जाण्यास आमची हरकत नाही, पण जे पक्ष दमदाटी करतात आणि कायदा हातात घेतात त्यांच्याबरोबर जाण्यासाठी आम्हाला विचार करावा लागेल, असं वर्षा गायकवाड एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाल्या. मनसेला सोबत घेतल्यास मुंबईतील अल्पसंख्याक आणि अमराठी मतं आपल्यापासून दुरावतील, शिवाय बिहार विधानसभा निवडणुकांवरही त्याचा परिणाम होऊ शकतो अशी काँग्रेसला भीती आहे. त्यामुळेच सध्या तरी काँग्रेस मनसेला सोबत घेण्याच्या भूमिकेत दिसत नाही. काँग्रेस हायकमांडने ही सगळी जबाबदारी स्थानिक नेतृत्वावर सोपवल्याचं दिसते. त्यामुळेच तुर्तास काँग्रेसचं स्थानिक नेतृत्व मनसेला सोबत घेण्याची रिस्क घेणार नाही. दुसरीकडे या सगळ्यावर चुप्पी साधणाऱ्या शरद पवारांचा सेफ गेम सुरू असल्याचं दिसतंय. खरं तर केवळ भाजपचा विरोध हा एकमेव अजेंडा डोळ्यापुढे ठेवून एकत्र आलेले पक्ष म्हणजे ही महाविकास आघाडी. त्यामुळे या आघाडीला ना कुठली दिशा आहे ना विचार. शिवाय काँग्रेसच्या ठाकरे बंधूंप्रती असलेल्या या तिटकाऱ्यामुळे मविआ कोणत्याही क्षणी विसर्जित होऊ शकते हे मात्र निश्चित. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसला ठाकरे बंधू का नको असावेत आणि महाविकास आघाडी विसर्जित होणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.